नमस्कार, मनोज भोयर या माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे Devendra fadanvis वर्सेस Manoj jarange, म्हणजे भाजप वर्सेस Manoj jarange. यापूर्वी Manoj jarange मराठा आंदोलनाचं नेतृत्व करणारे नेते आणि भाजपच्या अनेक नेत्यांमध्ये वाक युद्ध रंगलं होतं आणि देवेंद्र फडणवीसांवरती जी काही जहरी टीका Manoj jarange सातत्यानं करत होते त्यावर आता भाजपचे नेते उत्तर देऊ लागलेले आहेत. आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये जसा मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगला पेटला होता तसाच तो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तितक्याच ताकदीनं पेटण्याची चिन्ह निर्माण झालेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काही नॅरेटिव्ह प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, सेट करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीतर्फे झाला. ते सगळंच्या सगळे ते सर्वच्या सर्व खोटे नॅरेटिव्ह होते, वास्तविक मुद्द्यावर नव्हते, वास्तवतेला धरून नव्हते. अशा प्रकारचा आता प्रचार भाजपकडून होतोय आणि त्यात अमित शहा, Devendra fadanvis यांनी आघाडी घेतलेली आहे. आता मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण या मुद्द्याचा त्रास आपल्या किंवा त्याचं नुकसान भाजपला होऊ शकतं, महायुतीला होऊ शकतं, हे हेरून अमित शहा यांनी सुद्धा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती पुण्याच्या भाजपच्या सभेमध्ये जोरदार प्रहार केला होता, जसा त्यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली होती तशी. त्यामुळे हे दोन मुद्दे अत्यंत महत्वाचे आहे. आता काय झालं की Manoj jarange हे वारंवार उपोषण करतात, सरकारच्या विनंतीनुसार स्थगित करतात. आता पुन्हा एकदा त्यांनी आपलं उपोषण हे स्थगित केलेलं आहे. पण स्थगित केल्यानंतर साधारणतः एक ऑगस्टची पुन्हा एकदा तारीख पडलेली आहे. ऑगस्ट पर्यंत त्यांचं हे आंदोलन थांबवण्यात आलेलं आहे. मुद्दा राहील शिल्लक, पण उपोषण मात्र त्यांनी थांबवण्यासाठी सरकारच्या विनंतीवरून त्यांनी वेळ दिलेला आहे. आता सरकार वारंवार विनंती करणार आणि त्यानुसार आपलं उपोषण ते थांबवणार, हेही आता आपल्याला कायम दिसत राहणार आहे असं दिसतं. कारण यापूर्वी सुद्धा Manoj jarange यांनी आपलं उपोषण थांबवलं, मग नवी मुंबईपर्यंत ते आले, त्यानंतर मागण्या मंजूर झाल्या म्हणून जल्लोष झाला आणि पुन्हा त्यांनी आंदोलनाला आपल्या काही महिन्यानंतर सुरुवात केली होती. मुद्दा असा आहे की मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या या सगळ्या आंदोलनावर Devendra fadanvis थेट बोलण्यासाठी कायम मागे पुढे पाहत होते, पण ज्या पद्धतीनं Manoj jarange आणि त्यांच्या काही समर्थकांनी Devendra fadanvis यांना टार्गेट केलं होतं त्यावरून हे लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच स्पष्ट दिसत होतं की यात त्यांना उत्तर द्यावं लागणार आहे आणि त्यांचे काही नेते, खास करून मनोज प्रवीण दरेकर आणि बाकी काही नेते त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते. पण आपण पाहिलं की कांदिवलीच्या एका समतानगरमध्ये जेव्हा प्रवीण दरेकर जात होते तेव्हा मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलले म्हणून त्यांचा निषेधही करण्यात आला होता आणि तो निषेध त्यांनी केला सुद्धा आणि एका मोठ्या गर्दीनं त्यांना तिथे येण्यापासून परावृत्त केलं होतं. मुद्दा असा आहे की भाजपच्या नेत्यांना सुद्धा आपली भूमिका ही व्यक्त करत असताना खूप काळजी घ्यावी लागणार आहे. याचं कारण असं की प्रसाद लाड यांनी Manoj jarange यांच्यावरती आरोप केले, प्रवीण दरेकरांनी आरोप केले आणि प्रसाद लाड असं म्हणाले की Manoj jarange हे विधानसभेत त्यांनी येऊनच दाखवावं, कारण जरांगे असं म्हणाले की पंचवीस ते तीस आमदार जोपर्यंत विधानसभेत येत नाही, निवडून येत नाही, तोपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा काही सोडवला जाणार नाही. हे सगळं आपण पाहत असताना महाराष्ट्राचं राजकारण सातत्यानं बदलत बदलत चाललंय. यात आपण एक गोष्ट आवर्जून बघतोय की मुख्यमंत्री Eknath shinde यांच्यावर सुद्धा Manoj jarange टीका करतात, पण त्या टीकेची धार मात्र तितकी नसते जेवढी ती Devendra fadanvis यांच्या विरोधात आपल्याला गेल्या अनेक महिन्यांपासून पाहायला मिळते. तरी सुद्धा फडणवीसांनी संयम ठेवला असंच आपल्याला म्हणावं लागेल. याचं कारण असं की यापूर्वी त्यांच्या दो, दोघांमध्ये फारसा टकराव झाला नाही जितका तो ओबीसीच्या मुद्द्यावरून Chagan bhujbal वर्सेस Manoj jarange असं राजकीय चित्र आपल्याला किंवा राजकीय लढाई आपल्याला थेट महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाली आहे. पण आता देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे तर भाजपचे नेते त्याला उत्तर देणार, पण उत्तर देता देता दुसऱ्या तिसऱ्या फळीतले जर नेते उत्तर देत असतील तर मात्र त्या उत्तराचा इम्पॅक्ट किती होईल महाराष्ट्राच्या जनतेवर किंवा Manoj jarange यांच्यावर सुद्धा हे पुरेसं स्पष्ट आहे. त्यामुळे मोठ्या नेत्यांना मैदानात उतरूनच फडणवीसांच्या विरोधात केल्या जाणाऱ्या आरोपांना उत्तर द्यावं लागणार आहे. एका जुन्या केसच्या संदर्भामध्ये अटक वॉरंट Manoj jarange यांचे निघाले तेव्हा Manoj jarange यांनी पुन्हा एकदा फडणवीसांवर आरोप केले की फडणवीसांच्या सांगण्यानुसार ते गृहमंत्री आहे म्हणून अटक वॉरंट निघतात, पण ते जुनीच आणि तो अटक वॉरंट हा कोर्टात गेल्यानंतर रद्द सुद्धा होतो असं फडणवीसही म्हणाले. यामागे माझी कुठलीही भूमिका नाही, ज्या प्रक्रियेनुसार हे अटक वॉरंट निघाले ते नैसर्गिक न्यायाला धरून आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मुद्दा हाच आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फडणवीसांना जर टार्गेट Manoj jarange यांच्याकडून केलं जाणार असेल तर भाजपचे नेते सुद्धा जरांगे यांना टार्गेट करण्यासाठी मागे पुढे अजिबात पाहणार नाही, हे आता पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. याचं कारण असं की प्रसाद लाड आणि दरेकर हे जरी सातत्यानं फडणवीसांच्या वर झालेल्या आरोपाला उत्तर देत असले तरी सुद्धा मोठ्या नेत्यांनी मैदानात येऊन या टीकेला उत्तर देण्याची गरज आहे.
तरच कदाचित त्याचा परिणाम भाजपला साधता येणार आहे. कारण भाजप आणि महायुतीसाठी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा अत्यंत आव्हानात्मक आहे. तो त्यांची ताकद, राजकीय प्रभाव महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये कमी करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो, याची पुरेशी कल्पना ही भाजपच्या नेत्यांना आल्यामुळे आणि मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये देवेंद्र फडणवीसांची भूमिका आहे अशी समजूत करून जरांगे यांनी कायम त्यांना आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलेलं आहे आणि त्याचा फायदा हा महायुती च्या विरोधात लढताना महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि उमेदवारांना सुद्धा झालाच आहे आणि तसा तो झाल्याचा काही खासदारांनी सुद्धा बोलून दाखवला आणि म्हणूनच काही खासदार बजरंग सोनवणे जे बीडचे खासदार आहेत निवडून आलेले ते सुद्धा जरांगे यांच्या भेटीला गेले होते आणि त्यासोबत आणखी दोन चार खासदार जरांगे यांना भेटलेले होते. महायुतीच्या विरोधात लढताना या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विधानसभेत सुद्धा आपण यश मिळवू आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा आपल्याला फायदा होईल असा त्यांचा अंदाजही आहे आणि तसा तो व्हावा यासाठी निश्चितपणे राजकारणात प्रयत्न केले जातात हेही आपण पाहिलेलं आहे. तुर्तास मला इतकंच सांगायचं आहे की फडणवीस वर्सेस जरांगे, भाजप वर्सेस जरांगे ही लढाई खूप टोकाची होणार आहे आणि त्याचे स्पष्ट संकेत गेल्या काही दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा बाजूला राहिला पण आरोप प्रत्यारोपांच्या फैरी ज्या काही झडत आहे त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला केवळ आरोप आणि प्रत्यारोप एवढंच दिसणार आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लागलीच काही हातात आपल्याला पडेल असं वाटत नाही. याचं कारण असं की काही मराठा नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे की मराठा आरक्षण हे ओबीसी आरक्षणामधून अजिबात त्यांना मिळणार नाही आणि म्हणून त्यांना मराठा आरक्षण जर टिकवायचं असेल कायद्याच्या कसोटीवर आणि न्यायालयामध्ये सुद्धा तर त्यांना स्वतंत्रपणे घटनेत तरतूद करून त्यांना हे आणि आरक्षणाची मर्यादा ही वाढवूनच त्यांना आरक्षण मिळेल. याशिवाय ओबीसीच्या आरक्षणातनं जर मराठा आरक्षण जर मागितलं गेलं तर ते अजिबात टिकणार नाही, याची नोंद सुद्धा Manoj jarange यांनी घ्यावी असं या नेत्यांना वाटतं, पण पुढे येऊन स्पष्टपणे कुणीही काही बोलत नाही. या सगळ्याच गोष्टींचा विचार हा मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये करावा लागणार आहे असं सुज्ञ Marathi नेत्यांचं, मराठा आरक्षणाच्या समर्थकांचं सुद्धा म्हणणं आहे. पण हे सगळे मुद्दे बाजूला राहिले आणि केवळ आरोप प्रत्यारोपांची एक लढाई आपल्याला सुरू झाली आहे, जी आरक्षणाच्या आरक्षणाच्या साठीची जी काही लढाई आहे तिनं कूच बदलली आणि आता केवळ राजकीय आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यात Manoj jarange versus Fadnavis, Manoj jarange versus Bhajap ही लढाई आपल्याला स्पष्टपणे दिसते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर हे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.